तर चार महिला होत्या, त्या नळावर पाणी भरत होत्या आणि आपापसात चर्चा करत होत्या आपल्या मुलांबद्दल. एक महिला म्हणते की माझा मुलगा डॉक्टर आहे. कोण आहे? डॉक्टर आहे. दुसरी म्हणते माझा मुलगा इंजिनियर आहे. तिसरी म्हणते माझा मुलगा मोठ्या कॉलेजमध्ये खूप मोठा प्रोफेसर आहे. चौथी बाई चुपचाप होते. चौथीला विचारतात, तुमचा मुलगा काय करतो? चौथी म्हणते माझा मुलगा शेती करतो. माझा मुलगा काय करतो? शेती करतो. आता पाणी भरून झाला, मग चौघेही बाया त्या आपल्या घराच्या दिशेनं निघाले. तर ज्यांचा मुलगा डॉक्टर होता तो रस्त्यानं भेटला, आईकडे बघितलं, हसला आणि निघून गेला. थोड्या दूर गेला, इंजिनियर मुलगा मिळाला, तोही आपल्या आईकडे बघितलं त्याने, हसला आणि निघून गेला. थोड्या पुढे गेले, प्रोफेसर मुलगा मिळाला, तोही आपल्या मम्मीकडे बघितलं त्याने आणि हसला आणि निघून गेला. थोड्या अंतरावर जाता क्षणी तो शेतकरी मुलगा येत होता. त्याने पाहिलं आपली आई <clears throat> येत आहे. तो आईच्या जवळ गेला आणि आईला म्हणाला, आई अगं एवढा मोठा घागरा घेऊन तू येत आहेस, पडली बिडलीस तर? आणि त्याने आपल्या आईच्या डोक्यावरचा घागरा स्वतः घेतला आपल्या डोक्यावर आणि घराकडे निघून गेला. सांगायचं तात्पर्य हा आहे की निव्वळ आपल्या मुलाला खूप मोठा शिकवला, खूप मोठा माणूस बनवला, डॉक्टर इंजिनियर बनवला, एवढ्यानंच भागत नाही, तर समाजामध्ये वावरताना तो लोकांसोबत, आपल्या घरच्यांसोबत कसा वागतो याला जास्त महत्त्व आहे. म्हणजे शिक्षणासोबतच संस्कारही होणे जास्त महत्त्वाचे आहे, असं या स्टोरीतून आपल्याला निदर्शनास येते. आता तो कमी शिकला होता शेतकरी, परंतु त्याच्यावर संस्कार असे झाले, त्याने आपल्या आईला बघितलं की घागरा घेऊन येत आहे आणि त्याने आपल्या आईच्या घागरा आपल्या डोक्यावर घेतला. बरोबर आहे. बाकीचे तीन मुलं जे उच्च शिक्षित होते ते त्यांनी काय केलं, त्यांनी आपल्या मम्मीकडे बघितलं, स्माईल केली आणि निघून गेले. बरोबर आहे. म्हणून शिक्षणासोबत संस्काराची खूप मोठी गरज आहे, असं ह्या स्टोरीमधून आपल्याला सांगता येईल.